पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी ज्वेलरी शोरूम अशी ओळख असलेल्या Kolhapur आतील स्टेशन रोडवरील महेंद्र ज्वेलर्समध्ये आता चंदेरी दालन सुरू होणार आहे. या दालनात चांदीचे दागिने आणि गृहसजावटीच्या वस्तू असतील. 13 सप्टेंबरला या दालनाचं उद्घाटन होणार असल्याचं देवीचंद ओसवाल आणि महेंद्र परमार यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी गुजरीची उभारणी केली. त्यानंतर त्यांनी मारवाडी समाजातील अनेक सराफांना Kolhapur आत आणलं. संघवी सोनमलजी वरदाजी रुपाजी निंबाजिया या परिवारानं 119 वर्षांपूर्वी Kolhapur आत महेंद्र ज्वेलर्स या पेढीची स्थापना केली. गेल्या वर्षी गुजरीमधून थेट स्टेशन रोडवर महेंद्र ज्वेलर्सच्या नव्या शोरूमचं उद्घाटन झालं. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने देणाऱ्या महेंद्र ज्वेलर्सकडून आता चांदीचे स्वतंत्र दालन सुरू होणार आहे. 13 सप्टेंबरला सकाळी श्रीमंत मधुरिमा राजे छत्रपती यांच्या हस्ते आणि पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव, उद्योजक संजय घोडावत, संयम मेहरा, फत्तेचंद रांका, नितिराज सिंग यांच्या उपस्थितीत या चंदेरी दालनाचं उद्घाटन होणार आहे. चांदीचे दागिने, अँटिक अलंकार, गृहसजावटीच्या वस्तू अशा प्रकारची चांदीची व्हरायटी इथं पाहायला मिळेल असं देवीचंद ओसवाल आणि महेंद्र परमार यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.